Hey guys, welcome back to another vlog. तर या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहे ujjainमध्ये मी काही बाहेरचे मंदिर, ujjain ॲज अ सेन्स मी ujjainमध्येच आहे, पण ujjainच्या बाहेर जे काही चार पाच मंदिर आहेत ते एक्सप्लोअर करायला जाणार आहे आज आणि त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला मी सांगेल. बॅकग्राऊंड नॉईज, लोक बोल रहे रहेंगे की क्या बोल रही इधर. इथे सायली बसली माझ्या बाजूला आणि तिचा पण तुम्हाला आवाज येईल because आम्हाला बॅकग्राऊंड नॉईजमध्ये सगळे गडबड करतंय सगळं. हा ढोल वाजू द्या, आधी वाजून घेऊ ते. तर मी कुठे स्टे केला आणि किती खर्च वगैरे आलाय तुम्हाला मी सांगेल. आणि स्पेशली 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 मी तुम्हाला रिकमेंड करेल हे हॉटेल, कारण की मला तरी खूप आवडलं आणि मी तुम्हाला देखील सांगेल किती खर्च आला वगैरे.
तर मंडळी, तुम्ही इथे जी गर्दी बघत असाल ती जनरल कोचची होती, कारण की आमच्याकडे तिकीट नव्हतं आणि मुंबई सेंट्रलवरून आम्ही ट्रेन पकडलेली. ट्रेन नऊ वाजताची होती आणि ट्रेनचं नाव अवंतिका एक्सप्रेस होतं. ती सकाळी मॉर्निंगला आम्हाला सात पंधराला काहीतरी ujjainला पोहोचवणार होती आणि तिकीट नसल्यामुळे आम्ही असं लाईनीत उभं होतो, पण लाईनीमध्ये आमचा फर्स्ट नंबर होता, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही. खालीच होती आम्ही जिथून घेणार होतो तेव्हा ट्रेन खाली असल्यामुळे बसायला देखील जागा भेटलेली आम्हाला कम्फर्टेबल.
इथे आम्ही मस्त आमचं सामान ठेवलंय आणि इथे सायली हात धुते आणि सगळं जुगाड केलाय. सी ठीक आहे, पण आम्ही असं कम्फर्टेबल आहे इथे. मस्त केला जुगाड आम्ही सामानांचा. सी पैसे पण दिसत आहेत तुम्हाला.
त्याच्यानंतर सात पंधराला आम्ही ujjainला पोचलो. ujjainला पोचण्याआधी मी यात्राधाम करून एक वेबसाईट आहे, तिथे सर्व प्रकारचे तुम्हाला राहण्याची सोय वगैरे, हॉटेल्स वगैरे तुम्हाला त्या वेबसाईटवरती भेटू शकतात. आणि ujjain स्टेशनपासून मी पाच ते सहा मिनिटावरतीच तो हॉटेल बुक केलेलं आणि हॉटेलचा रूम टूर तुम्हाला दाखवते. तर ही लिफ्ट आहे आणि तीन माळ्याची बिल्डिंग होती, तर तिसऱ्या माळ्यावर आमचा रूम होता, एकच एक खाली रूम होता आणि हा समोर तुम्ही बघत असाल तो टॅरेस होता त्यांचा, ओपन टॅरेस. आणि तीनशे एक आमचा रूम नंबर आहे. आम्ही जाऊन आलो, आता काय फरक नाही पडत मला सगळी इन्फॉर्मेशन द्यायला. आणि त्याच्यानंतर असा हा रूम ओपन केला गेला संपतो, पण रूम कम्फर्टेबल आहे, क्लीन होता खूप. आणि आमचे घाणेरडे शूज होते साईडला आणि कपडे वगैरे काढून आम्ही फ्रेश व्हायच्या नादात पटापट होतो, कारण की आम्हाला ujjain दर्शनला जायचं होतं. तर हाय गाईज, आणि इथे असं मी तुम्हाला रूम टूर दाखवते. रूम टूर दाखवण्याचं कारण इतकंच आहे, कारण की मी जिथे हा रूम बुक केलेला तिथे आजूबाजूला तिथेच राहणारी माणसं होती. असं वेगळं साईडला किंवा असं दूर आहे स्टेशनपासून वगैरे नव्हतं, सेफ होतं खूप. आणि असं तुम्ही जर बाहेर व्ह्यू बघत असाल, थंडगार असं होतं आणि इथलीच माणसं आहेत, तुम्ही बघू शकाल, आणि त्यामुळे आमच्यासाठी सेफ होतं. आणि तुम्ही ते बघत असाल अवंतिका पॅलेसचा बोर्ड लावलेला, तोच अर्धा तुम्हाला सध्या दिसत असेल, कारण की मी शूट करत होती आणि मला असं दाखवायचं होतं बाहेरचा व्ह्यू वगैरे आणि आमच्या बिल्डिंगचा व्ह्यू, कारण की आमचा थर्ड फ्लोअरवरती होता रूम आणि व्ह्यू पण चांगला होता पुढे असं थोडं, आणि थंडीमध्ये अजून जरा मस्त वाटत होता. टी व्ही होती, वायफाय होता. फॅसिलिटी तुम्हाला सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत असेल, त्या वेबसाईटवरती दाखवतील. असं म्हणजे हॉटेलच्या खालीच मेन्शन केलेलं असतं. Twenty four hours hot water आहे वगैरे आणि ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे डिटेल्समध्ये दिलेल्या असतात. आणि हा असा आमचा रूम टूर आहे. मस्त ए सी वगैरे होती थंडीमध्ये, पण आम्ही यूज नाही केली कारण की आम्हाला गरजच नाही लागली ए सीची, सो आम्ही यूज नाही केली. पण तुम्ही जर रूम बघा असाल किती क्लीन होता, मस्त होता आणि कम्फर्टेबल होता.
वाव, लोकांच्या टॅरेसवरती वाकून बघतोय आम्ही, किती छान ना, चोरून चोरून. आणि हा आमचा टॅरेस आहे आणि तिथे तिथे सायली उभा आहे. आणि हा सगळा आमच्या इथला टॅरेस आहे, तो पण खराब आहे.
तर तिथे आम्ही पहिलं बघितलेलं श्री कुंडेश्वर महादेव मंदिर. ते कुंडेश्वर महादेव मंदिराचं असं स्थळ आहे, तिथे श्रीकृष्ण, सुदामा, बलराम यांचे हे विद्यास्थळ होतं. तर तिथे आम्ही जाऊन दर्शन घेतलं. म्हणजे तिथे त्यांचं लहानपणी त्यांनी विद्या घेतली, तिथे त्यांचे गुरु होते आणि तिथे त्यांनी शिक्षा घेतली पूर्ण.
फोटो काढायला अलाउड नाही आहे, पण आम्ही थोडाफार दाखवतो तुम्हाला. मी एक्सप्लेन करून सांगेल तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये.
त्यांचं सगळं संगोपन तिथे झालेलं लहानपणी तिघांचं. तर ते बघण्यासाठी आम्ही तिथे गेलेलो आणि तिथे असं तुम्ही बघत असाल की एक कुंड होती. तर ते एक प्रकारची शाळाच आपण म्हणता येईल आपल्या भाषेमध्ये, कारण की ते एक गुरुकुल होतं. श्रीकृष्ण आणि सुदामा आणि बलराम यांनी इथे त्यांनी चौसष्ट कला आणि सोळा विद्यांचं ज्ञान घेतले आहे आणि ते चौसष्ट कला त्यांनी त्या चौसष्ट दिवसामध्ये शिकलेले आहेत. आणि तिथे श्रीकृष्णाचे जे जे शिकवले आहे त्याचे मार्गदर्शन चित्र स्वरूपात केलेले आहे. आणि तिथे प्रत्येक विद्यापुढे एक बोर्ड लावलेला आणि त्याच्याबद्दल माहिती त्यांनी शॉर्टमध्ये लिहिलेली की लोकांना कळू दे की ॲक्च्युअलमध्ये इथे सिक्स्टी फोर विद्यांमध्ये काय काय त्यांनी शिकलं ते.
शेण म्हणजे काय माहिती का विचार?
एवढा कॉमन सेन्स आहे तर शेणासाठी त्यांच्याकडे. आणि खाली देखील सारवलेला आहे त्यांनी. आणि स्मेल येतोय ना शेणाचा गाईस. तर हा ओमकार आहे, हा अभिषेक आहे आणि आम्ही ट्रेनमध्ये भेटलेलो आहे. Sorry Akshay, I am sorry हा अक्षय. तर हा अक्षय आहे. ओ my God, हा अक्षय <laughs> आणि हा ओमकार आहे.
परत घे शॉट.
परत का घेऊ?
चुकलं अभिषेक शी यार.
अरे अभिषेक, अभिषेक आहे तू?
अक्षय, अक्षय.
अरे अभिषेक, ओ सॉरी, मला मला अभिषेक येतोय तोंडात, कारण की माझ्या ऑफिसमध्ये अभिषेक फ्रेंड आहे, माझ्या तोंडात अभिषेक येतोय. तो हा अक्षय आहे आणि हा ओमकार आहे.
बस बस.
सो गाईज, अभिषेक सॉरी हा, अभिषेकला ओमकार करते, ओमकारला अक्षय बोल. अभिषेक येतोय तोंडात माझ्या.
अक्षय.
अरे माझा फ्रेंड आहे ऑफिस. Oh गॉड.
त्याच्या आतमध्ये छोटे छोटे मंदिर होते, ते देखील आम्ही फिरलो. आणि याच्यानंतर आम्हाला भूक लागलेली, तर भुकेसाठी आम्ही त्याच्या बाजूलाच एक अगदी साधं असं एक रेस्टॉरंट होतं तिथे. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही एक स्पेशल थाळी ऑर्डर केली आणि त्या स्पेशल ऑर्डरमध्ये चपाती, दोन चटण्या, चुरमा, रव्याचा लाडू आणि ही कढी होती, पनीरच्या दोन भाज्या होत्या, सॅलेड होता, पापड होता आणि दोन चपात्या होत्या. अनलिमिटेड होतं, पण आम्हाला काय जात नव्हतं, ऊन लागत होतं भरपूर, त्यामुळे आम्ही थोडं थोडं खाल्लं. आणि पुढे त्याच्यानंतर आम्ही सेकंड स्पॉटला गेलो, तर तिथे श्री मंगलनाथ मंदिर होतं. त्या मंगलनाथ मंदिराबद्दल जी माहिती हे सांगत आहे ते नीट लक्षपूर्वक ऐका, कारण की ती खूप गरजेची होती.
बोले जय श्री महाकाल. देखो, ये मंगल का मंदिर है और मंगल का जो मंदिर है पूरे भारत और पूरे विश्व में एकमात्र मंदिर है. क्यों है? क्योंकि मंगल ग्रह की जन्मभूमि, जन्मस्थली है और इनका जो जन्म है वो शिव जी का मस्तक का जो पसीना है वो गिरा था एक जगह भूमि पर. जैसे भूमि पर गिरा था, भूमि के यहाँ पे दो भाग हुए थे, तब जाके मंगल भगवान जो है यहाँ पे शिव के रूप में और भूमि पुत्र के रूप में, ये दो प्रकार के रूप में यहाँ पे विराजमान रहते हैं. बस फर्क इतना सा रहता है कि शिव के पुत्र है तो आप शिव जी की जो सवारी है वो नंदी देखते हो, लेकिन यहाँ पर आपको नंदी की जगह शिव जी की सवारी भेड़ देखने को मिलेगा. तो भेड़ सवारी का कारण ये रहता है कि ये मेष और वृश्चिक राशि के स्वामी है, भूमि पुत्र है. तो आप उनकी माता जी देखने को मिलेगा जो है माता प्राचीन भुवनेश्वरी, जिन्हें पृथ्वी माता बोलते हैं. अगर आप उनकी परिक्रमा लगाओ या पृथ्वी की परिक्रमा लगाओ, सामान्य माना जाता है.
कर्क रेखा का नाम आपने सुना होगा, कर्क रेखा ट्रॉफिक ऑफ कैंसर इस मंदिर के शिखर के ऊपर से होके निकली है, जो जाती है महाकाल, महाकाल से जाती है सोमनाथ। जैसे इंसान की नाभि होती है, ये मंदिर जो है पृथ्वी की नाभि पे टिका हुआ है। पूरे उज्जैन में केवल आप दर्शन के लिए आए हो, अगर आप चावल का बोरा घर से भर के लाते हो या हर मंदिर पे एक एक मुट्ठी चावल का दान चढ़ाते हो तो आपके घर के चावल खत्म हो जाएंगे। लेकिन यहाँ उज्जैन में मंदिर में इतने सारे मंदिर दर्शन दान चढ़ाने के लिए, तो यहाँ दान का जो महत्व रहता है वो मात्र केवल दो मंदिरों का रहता है, ना कि हर एक का। पहला रहता है काल भैरव, जो महाकाल के मेन द्वारपाल है, जो एक काल का अवतार है, जहाँ पे दारू पिलाते हैं। दारू क्यों पिलाते हैं? क्योंकि उन्हें ब्रह्म हत्या का दोष है। वो जैसे दारू के पिला पीते हैं, द्वारपाल के रूप में द्वार खोलेंगे, रास्ता मिलेगा, तब जाके महाकाल के दर्शन लगाएंगे। क्योंकि महाकाल जो है वो पूरी उज्जैन नगरी के राजा है और राजा से मिलने के लिए सेनापति द्वारपाल को पहले ढूंढना पड़ता है। तो उस प्रकार से पहला द्वारपाल काल भैरव रहता है, जहाँ पे देसी दारू पिलाते हैं। देसी इसलिए कि हजार पंद्रह सौ में पेट का भला होता है और नब्बे परसेंट यात्री पेट की पूजा के लिए जाता है। अगर आप चढ़ाओ तो देसी चढ़ाना, वही मेन प्याला है जो पिलाने से घर के काल कलश कटेंगे और आपके महाकाल के दर्शन लगेंगे। दूसरा मंगलनाथ भगवान है, जो सेनापति है नौ ग्रहों के, इक्कीस विभाग के अधिपति है, जिनको यहाँ पर ये पंचदान चढ़ता है। अगर आप यहाँ दान चढ़ाते हो तो अभी के जो आपके उज्जैन की दर्शन यात्रा है वो मंगल तो होएगी, लेकिन अपने जीवन के जो खुद के नौ ग्रह है वो हमेशा के लिए शांत रहते हैं। नौ ग्रह जैसे मंगल का भारी होना, शनि का तेज होना या राहु केतु, आपके जीवन में जो कोई बाधा, कष्ट, पीड़ा, समस्या आती है वो ग्रहों के द्वारा आती है। तो यहाँ पे दान चढ़ाते हैं तो अपने जीवन के नौ ग्रह शांत रहते हैं, क्योंकि ये नौ ग्रहों के सेनापति है। और ना ही घर का कार्य कभी अपने हाथों से मंगल होता है। मंगल के मंदिर पे नहीं खड़े हो, बल्कि जन्मभूमि जन्मस्थली पे खड़े हो, जो मात्र पूरे भारत में एक है। जैसे महाराष्ट्र में शनि भगवान का जन्म स्थान है, शनि भगवान को काला कपड़ा, काला तेल, उड़द, लोहा चढ़ाते हैं। उस प्रकार पूरे भारत में एकमात्र मंगल का जन्म स्थान है। यहाँ मंगल भगवान को एक लाल कपड़ा, गेहूं मसूर, धातु, श्रीफल, केर कत्था और रानी रतन मूंगा, ये मूंगा रतन है जो उनको ठंडक के लिए चढ़ेगा। इनका जन्म अंगार की तरह लाल हुआ था, इसलिए रतन दान करते हैं। अगर आप ये पंचदान चढ़ाओ तो नाम और सरनेम बोल के चढ़ाने का, सरनेम का बड़ा महत्व है, फिर उसका दान भारत में चढ़ता जन्मभूमि है। नाम बोलोगे तो केवल खुद अकेले का चढ़ेगा, सरनेम बोल के चढ़ाओगे तो अपने माता पिता, पूरा परिवार, फैमिली जो अपने घर से साथ नहीं है उनका भी चढ़ेगा। और चढ़ाते समय कोई मनोकामना या कोई आपका रुका हुआ कार्य हो, वहाँ पे धागा बांध देना। कैसी भी मनोकामना, कैसा भी कार्य मात्र तीन महीने के अंदर मंगल होता है। इसलिए कि मंगल भगवान अपने जीवन के स्वयं इक्कीस कार्य यहाँ स्वयं खुद देखते हैं। तो मंगल का दर्शनिक प्रसाद है, तो चढ़ाने से दर्शन यात्रा मंगल होती है। अपने स्वयं के खुद के नौ ग्रह शांत रहते हैं और ना कार्य कभी अपने हाथों से मंगल होता है। लेकिन अगर यहाँ दान चढ़ाने की किसी की इच्छा करे तो नाम करने मन के अंदर बोलना गुप्त दान है, जिसे अपने माता पिता परिवार आता है। अगर कोई मनोकामना मांगे तो धागे देखते ढेर सारे, अब ये धागा बांध के आ जाना। ये इस मंदिर की जानकारी है। एक बार जय श्री महाकाल। ठीक है, देख लो अगर चढ़ाने की इच्छा श्रद्धा भाव का।
हाँ, नाम और सरनेम, नाम बोलना और अपना सरनेम बोलना, जैसे आप दोनों।
आणि या मंदिराच्या मागे एक नदी आहे, तर तिथे जायला विसरू नका, तिथलं देखील दर्शन घ्या. आणि पुढे आता आम्ही जात आहे कालभैरवला. मंदिरात जाताच्या आधी आम्हाला असं वाटलं की हे फुलांचंच घ्यायला पाहिजे, कारण की दारूचं वगैरे मला असं थोडंसं झालं की नको, पण घेतात लोकं, पण मला असं फुलांचं घ्यायची इच्छा झाली म्हणून मी घेतलं हे. आणि जर तुम्ही बघत असाल गर्दी, इतकी गर्दी होती, पण ऊन बिलकुल नव्हतं, त्यामुळे असं जरा गर्दीत उभा राहायला काय वाटत नव्हतं. थंड वातावरण होतं आजूबाजूला आणि गर्दी तर भरपूर होती लाईनीमध्ये. जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही प्लीज लवकर जा, कारण की दुपारच्या टायमावरती गेल्यानंतर अशी ही गर्दी भेटते. त्यामुळे जेवढं अर्ली मॉर्निंग जायला भेटेल सगळ्या ठिकाणी तर अर्ली मॉर्निंग जा. आणि एवढं असं माझं मस्त दर्शन झालेलं कालभैरवचं. त्याच्यानंतर आम्ही गेलेलो गडकालिकाला. गडकालिकाला गेल्यानंतर आम्हाला तिथे भरपूर छान असं दर्शन झालेलं, कारण की लांब होतं म्हणून गर्दी नव्हती तिथे, पण दर्शन आमचं खूप मस्त झालं. त्याच्यानंतर आम्ही थोडासा आराम केला हॉटेलवरती जाऊन आणि त्याच्यानंतर आम्ही रात्री गेलो रामघाटला. तिथली आरती मिस करू नका आणि तिथे जाऊन दर्शन घ्या. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलेलो, आणि जर तुम्ही रामघाटावरती आहात तर इथे जी आरती घेत होते ना ते पैसे देऊन घेत होते. आणि तुम्ही जर बघत असाल अतिप्राचीन श्री धर्मराज चित्रगुप्त मंदिर रामघाटावरती आहे, लेफ्ट हँडला आहे. जर पुढे पुढे चालत गेलात तुम्ही तर तुम्हाला दिसेल. आणि हरिसिद्धीच्या मंदिराच्या आजूबाजूला जितके पण गणपतीचं मंदिर आहे, ज्योतिर्लिंग आहे, तर आम्ही ते सर्व बघत होतो. आणि तिथे आम्ही जाऊन मस्त आरती चाललेली, एक तास आम्ही आरतीमध्ये होतो. पूर्ण वातावरण तिथलं वेगळं होतं, कारण की आरती चालू होती, ढोल नगाडे वगैरे वाजत होते तिथे. महाकालच्या कॉरिडॉरमध्ये जाऊन आम्ही फिरत होतो थोडंसं. आणि आम्हाला सकाळी दर्शन घ्यायचं होतं, तर सकाळी लवकर उठून आम्ही दर्शनाला चाललेलो. तर इथे एक स्कॅम होतो, तुम्हाला मी सांगते आधीच. एक स्कॅम असं असतो की तुम्हाला आधी ते बोलतात फुलं घ्या फुलं घ्या, पण नंतर फुलं दिल्यानंतर ते बोलतात कंपल्सरी तुम्हाला प्रसाद देखील घ्यावा लागणार आहे, कारण की त्यांच्या इथे असं असतं की भाई तुम्ही आता हे घेतलंय तर तुम्हाला हे पण घ्यावंच लागणार आहे. जर तुम्ही इथे बघत असाल की व्ही आय पी दर्शन करून, म्हणजे लवकर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही इथे जाऊन दोनशे पन्नास रुपये पे करा आणि मग तुम्हाला दर्शन भेटतं. पण मी तुम्हाला सांगेल काही गरज नाही आहे, जरा लवकर निघा, कारण की ह्या V I P line normal line जाऊन पुढे एकत्रच होणार आहे. त्यामुळे एक असं आहे की तुम्हाला जी नॉर्मल लाईन असते ना ती फक्त फिरवून थोडीशी नेतात खाली, आणि जी व्ही आय पी लाईन असते ना तो खालीच त्यांचा गेट आहे मंदिराच्या अगदी बाजूला, तिथून तुम्हाला एंट्री देतात. पण एंड ऑफ the day की तुम्हाला सगळ्यांना तिथेच यायचं आहे एकत्र, त्यामुळे गरज नाही तुम्हाला व्ही आय पी दर्शनची. खूप टाइम काढत येत जा यार देवासाठी, तर त्यामुळे असं गरज नाही की व्ही आय पी दर्शनच व्हायला पाहिजे वगैरे. नॉर्मल शांततेत या आणि दर्शन करा. आणि त्याच्यानंतर ही सगळी व्ही आय पी लोक बघितलं असं खाली येतात एकत्र आणि नंतर मग दर्शन भेटतं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा असा सेकंड स्कॅम आमच्या संगती असा झाला की आम्हाला दर्शन खूप वरतून भेटलं, वरती असं उभा राहून आणि कॅमेऱ्यामध्ये वगैरे बघून आमचं दर्शन देखील खूप चांगलं झालेलं. गर्दी भरपूर होती, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती देवदर्शनाच्या ठिकाणी. व्ही आय पी लोकांना तिकडे एंट्री असते गाभाऱ्यात वगैरे, आपण असे नॉर्मल लोक असतात त्यांना बाहेर दर्शन असतं. पण होप फ्युचरमध्ये मला पण असं गाभाऱ्यामध्ये दर्शन भेटो. तुम्ही जे फुलं वगैरे घेतात ना ती फुलं अशी कचऱ्यात जातात, बघतायत ना तुम्ही इथे. एक फुल जरी घेतलं देवाला तर देव नाही म्हणणार आहे की मला एकच फुल का आणलं वगैरे. प्लीज असं हे नुकसान करण्यापेक्षा तरी आता मी नेक्स्ट टाइम असा विचार करेल की मी एकच फुल घेऊन जाईल, कारण की ते देखील हे कचऱ्यात टाकतायत आणि कचऱ्यात टाकतात की ह्याचा पण थर्ड स्कॅम करतात की काय माहिती, इथून घेतात आणि तिथे बाहेर विकतात वगैरे. पण श्रद्धेने या सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे आपण विचार नाही करत की या सगळ्या गोष्टी कचऱ्यात जातात का कशा जातात. आपल्याला असं वाटतं की देवापर्यंत पोचल्या ना त्याच भरपूर आहे आपल्यासाठी.
और कैसा लगा हम लोग के साथ दिन भर?
बहुत अच्छा लगा आपके साथ घूम के.
आपका पूरा नाम?
मेरा नाम विनोद सिसोदिया है और मैं ujjain से हूँ और ई रिक्शा चलाता हूँ. और ujjain दर्शन के यदि आपको घूमना सबसे कम से कम रेट में मैं घुमाता हूँ. वन मेंबर एक सौ बीस रुपये लगता है और फोर मेंबर बिठाते हैं हम. और यदि आपको घूमना है तो आप आना, वहाँ नंबर कॉन्टैक्ट नंबर आप लिखिए nine one double four one zero nine two double six, इस नंबर पर आप संपर्क कर सकते हैं. और दीदी
हाँ जी हाँ जी, वीडियो के नीचे भी डाल दूंगी.
ओके दीदी. और आपको यदि जब भी आना है तो हमारा नंबर पर कॉन्टेक्ट करना और आपको सस्ते सस्ते रूम भी दिलवा देंगे. और इन दीदी का व्यवहार बहुत अच्छा है, इनको लाइक करो, सब्सक्राइब करो और फॉलो करो. और जय श्री महाकाल.
Thank you. मिलते हैं अभी.
Bye bye.
हाँ
अभी रामघाट जाने के लिए बता दो कैसे जाने का है.
ओके, रामघाट जाने के लिए अपने को वहाँ चौराहे पे जाना, वहाँ से एक गाड़ी करना, कोई तो भी ई रिक्शा करना, पचास रुपये लेगा, छोड़ देगा.
ये प, ये वाले आप भी आ जाओ तो फिर.
नहीं, मैं तो घर जा रहा हूँ, आराम करूँगा.
अरे यार, ऐसे तो भी चलता है.
अभी
पैसे देते
नहीं मैं
मेहमान को ऐसे बोलोगे?
त्याला.
अभी तो बोले अच्छे ये वो, देख देख रहे हो, देख रहे हो इनको, ध्यान से देखो, ध्यान से देखो इनको.
नहीं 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 मैं मैं जाने नहीं, देखो एक कॉल पे आ जाओ, not call पे आने का और हम घर जाने का. हमारे मित्र को हम कॉल करके आपको बोल देगा और छोड़ देगा.
हाँ बस ऐसा कुछ तो सेवा बोलो.
भैया, पैसा नहीं चाहिए?
अपन फोन तो करोगे ऑनलाइन दोगे.
जीप पे
मेरे को लगा फ्री में दे रहे हो, बहन बोले तो मेरे को लगा फ्री में दे
क्यू आर भी क्यू आर भी डाल दो.
जय हो प्रभु, तुम्हारा चरण कहाँ है?
रहे हो.
चरण छूले.
हाँ, सुनो,
बट मजा आया ना,
वो बुरा नहीं मानेंगी.
चार जन है.
है ना, मजा आया ना हम लोग के साथ.
अच्छा अच्छा अच्छा, बढ़िया.
चार.
बट हम लोग ने टाइम पास किया ज्यादा.
बहुत समय बर्बाद करा तुमने हमारा.
देख देख रहे ये लोग ऐसे लोग रहते हैं, सामने एक बोलते हो पीछे एक बोलने वाले लोग. देखो,
ये मेरे को कैमरा अच्छा लगा, ये लेके आऊंगा मैं.
अरे ले लो.
लेके आओ, लेके आओ.
ले लाऊंगा.
हो गया. चलो, कसं वाटलं तुला फिरून?
मस्त. मस्त एकदम.
है ना? कसं वाटलं सायली?
मस्त. आणि मी आता बावळट दिसते.
अक्षय पळू नको. अभिषेक, अक्षय, अभिषेक, कसं वाटलं?
इधर देख रे बाबा, हंस तू हंस, हल्का हंस.
रडू नको. ए, ब- बुरा था एक्सपीरियंस, देखो बुरा बोल रहा है, देखो.
नहीं नहीं, अरे बहुत अच्छा लगा. अरे जिधर चाहे उधर.
बेस्ट.
भूल ही गया, क्या बोलना भूल गया वो.
हे चला नका टाइमपास करू, बस झाला.
<laughs> चलो, मस्त थी गाड़ी.
हम हम हम
और अ, आपको नंबर देखो फोर्टी सेवन है, चेंज मत करना कोई आएगा तो नेक्स्ट टाइम, नहीं तो फिर कार्ड लिया है भाई.
कार्ड देखो, कार्ड कार्ड ये दिखा दो इसको, इसको दिखा दो ना, ये कार्ड है हमारा.
कितने कार्ड? अरे बस ना अबे भाई, उल्टा है, उल्टा है, ये देखो, हाँ ध्यान से देखो.
अरे ओके, सीधा सीधा ये वो ये कार्ड है हमारा.
बाकी सही था भाई. चलो thank you और जाओ
और इनको.
ते असं.
आराम से. आणि आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. आणि आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये. Bye guys.